प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला शहर हे विणकरांचं शहर आहे. गेल्या अनेक पिढ्या विणकरांच्या गेल्या, मात्र विणकरांना न्याय मिळाला नाही. राष्ट्रवादी पक्ष सरकारच्या माध्यमातून विणकरांसाठी विविध योजना आणून त्यांचा सामाजिक आर्थिक स्तर उंचवण्याचा प्रयत्न करीत आहे. आपण पक्षासोबत भक्कमपणे उभे राहावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रीस नाईकवाडी यांनी केले. काल सायंकाळी येथील उमरावबी हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल कार्यकर्ता व विणकर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते मुस्लिम कार्यकर्त्यांना उद्देशून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नगरसेवक निसारभाई शेख हे होते, तर व्यासपीठावर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, मोबिन सिद्दीकी, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष सोहेल मोमीन, हुसेनभाई शेख, नगरसेवक अमजद शेख, शफीकभाई शेख आदी उपस्थित होते. प्रवीण पहिलवान यांनी विणकरांना मार्गदर्शन केले, तर शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.